हां घरीच आहे ना मी हां का बरं बरं आलो लगेच दोन तीन मिनटात आलो मी हां तिथंच थांब काय हो कोणचा फोन होता अगं ताईचा फोन होता काय आल्या का ताई हां ताई स्टँडवर येईल ती म्हणे मला घ्यायला ये मग मी जातो हा तिला घेऊ पण मग मला राखे आणायची आहे ना आता थोड्या वेळाने कोणाला तरी नाही तर तूच जाय मला काही समजत नाही राख्या आणायचं तू जाईन तो पद्धतीने तो आवडीच्या राखी घेऊन ये मी पहिले ताईला घेऊन येतो माऊली लहान मुनीला पाठव का मग हा त्याला पाठव बर येऊ का हा हा मुनी हे मुनी कायो? काय हो काय करते ग झाडाला पाणी घालत होते एक काम कर ना काय माऊली तू गावात जा ना राख्या आणि नारळ घेऊन ये ना बर जाय पटकन चालून पैसे देते मी द्या ते काम राहू दे नंतर करा हा माऊलीला का जपून ना त्याला वी हो हो लवकर ये हो चार आणू ना हा चार आण बर माऊली ए माऊली हा चल ना आपण राखी घेऊन येऊ राखी हा चला चल चल कळू चल। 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 नको इकडं इकडून जाऊ इकडून मनी राखी का सांगितले तु मम्मीने अरे उद्या रक्षाबंधन आहे ना मग उद्या बहीण भावाला राखी बांधती मला मा नाही बांधू मी आहे ना, ना मी बांधी ना अरे तू नाही बांधायची मला नाही ना मला बांधायला मी आहे ना तू हा मी बांधल तुला तू नाही बांधायची मला मग मी तुला काय गिफ्ट द्यायचं का हा

गेलो वाटत गेलो मामी हो भूत नाही पुढं कायचे भूत काय तुम्हाला जायचं जीवावर आला असल नाही मी नाही जात ज्वाराला सर भूत तुकडे उठत राहते का आता आओ खरच पावली होत ग नाही रे हां ले डेंजर होत आम्ही चल बर मला दाखव नाही मी नाही पावली नाही मम्मी ते ते डोळे बिला हालत होत्या तुम्ही खरं बोलता ते खोटं बोलता मला हे समजा आओ खरं मी आता काय करायचं मी नाही जात बाबा तुम्ही जा बर माल दाखव नाही नाही मी नाही मी नाही काय पोर आहे चल अरे नाही नाही तुम्ही जा पैसे आणि तुम्ही जा मी जा तुम्हाला दिसा ना मग समजा जा, जा, जा।